खाली बसा ना रे, खाली बसा ना.
लाईव्ह दृश्य आपण बघतोय nagpur मधल्या आंदोलन स्थळावरची.
ए राजा, खाली बस, खाली बस, खाली बसा दादा.
बच्चू कडू हे आता पोलिसांकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. तिकडची ही लाईव्ह दृश्य बच्चू कडू सगळ्या आंदोलकांना संबोधित करतायत.
आता ट्रॅक्टरवाले तुला तुम्हाला थांबा लागल, कारण ट्रॅक्टर तिकडे घेऊन जाण्यात काही फायदा नाही आहे, कारण ट्रॅक्टर एवढी मोठी गर्दी आपल्यातच प्रॉब्लेम होईल.
बच्चू कडू हे अटक करून घेण्यासाठी आंदोलन स्थळावरनं निघालेले आहेत.
आपण सगळे पायी जिथं पोलीस उभे आहे ना तिथपर्यंत जाऊ, बरोबर का नाही? फक्त गडबड करून जाऊ नका. आणि मला वाटतं नाही अटक केली तर आंदोलन अधिक चालू ठेवू आपण, मग न्यायालय सांगता येतंय आंदोलन मोडायचं नाही. आपण आंदोलन त्यांना आपण एक तास देऊ, तिथं थांबू आणि एक तासापर्यंत त्यांनी अटक सूत्र जर आम्हाला केलं नाही तर रिटर्न इथं येऊन बसू, बरोबर का नाही? आप हा लाऊडस्पीकरची गाडी फक्त समोर ठेवा. आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे, पोलीस उभे आहे तेपर्यंत त्यांना एक पत्र द्यायचं आहे का आम्ही अटक व्हायला तयार आहे, आम्हाला अटक करा. आणि त्यांनी अटक जर केलं नाही तर आपण न्यायालयात उद्या सांगू का पोलिसांना काही आम्हाला इथे काही रिॲक्शन घेतलेलं नाही, अटक केलं नाही, फिर से आएंगे और कल अपन रेल जाम कर डालेंगे. आता होऊनच जाऊ देऊ, आलेले काय होते ते. ट्रॅक्टर असेच ठेवा, ट्रॅक्टर हलवू नका, वरचे येऊ नका, वरचे.
तर बच्चू कडू यांनी अटक करून घेण्यासाठी थेट पोलिसांपर्यंत जाण्याचा मार्ग निवडलेला आहे आणि आता अटक करून घेण्यासाठी बच्चू कडू हे आंदोलक शेतकऱ्यांसह पोलिसांच्या दिशेनं निघालेले आहेत. ज्या ठिकाणी पोलीस उभे आहेत त्या ठिकाणी जाऊन आपण पोलिसांना पत्र देऊ, आम्हाला अटक करा असं पोलिसांना सांगू असं बच्चू कडू यांनी सगळ्या आंदोलकांना म्हटलेलं आहे आणि त्यानंतर आता अर्थातच ते आपली भूमिका स्पष्ट करतील. तर बच्चू कडू हे अटक करून घेण्यासाठी पोलिसांच्या दिशेनं निघालेले आहेत. आंदोलन स्थळावरून ते आता पोलिसांच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. गुन्हा नोंदवा आणि अटक करा अशी भूमिका बच्चू कडू यांनी मांडलेली आहे. सगळ्या आंदोलकांनी जेल भरोचा नारा दिलेला आहे. त्यामुळे अर्थातच आता पोलीस या सगळ्यावरती काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
कोर्टानं सहा वाजेपर्यंत आंदोलन स्थळ रिकामं करा अशा स्वरूपाचे आदेश दिलेले होते. त्या आदेशाची प्रत पोलिसांनी काही वेळापूर्वीच या सगळ्या आंदोलकांना दिलेली आणि त्यानंतर Bacchu Kadu यांनी अटक करून घेण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आता इतक्या मोठ्या प्रमाणावरती हे सगळे आंदोलक पोलिसांच्या दिशेने निघालेत. तरी लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत, nagpurमधल्या आंदोलन स्थळावरची दृश्य आहेत. आता या ठिकाणी पोलीस आणि त्याचबरोबर आंदोलक यांच्या पुढे मोठा पेच आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच विषयी ताजे अपडेट्स आपण घेऊया. जितेंद्र शिंगाडे या क्षणाला आपल्याला अधिक माहिती आहे. जितेंद्र.
गुरु, आपल्याला माहिती आहे की बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर nagpur हायकोर्टाने म्हणजे Mumbai हायकोर्टाच्या nagpur खंडपीठाने आदेश जारी केलेले आहेत आणि बच्चू कडूंसह इतर आंदोलकांना सहा वाजेपर्यंत आंदोलन स्थळ रिकामं करण्याचं आदेश दिलेले होते.
हो. हम्म.
मात्र बच्चू कडू जे आहेत किंवा इतरही जे शेतकरी नेते आहेत ते आंदोलनावर ठाम आहेत आणि आता ते पोलिसांना पत्र द्यायला निघालेले आहेत.
हम्म. हम्म.
यापूर्वी पोलिसांचे अधिकारी पोहोचलेले होते सहा वाजण्याच्या पूर्वी आणि कोर्टाचा आदेशाची कॉपी बच्चू कडू आणि इतर नेत्यांना त्यांनी दिली आणि कोर्टाचे काय आदेश आहेत ते समजावून सांगितलं. मात्र बच्चू कडू असतील किंवा इतरही शेतकरी नेते असतील ते आंदोलनावर ठाम आहेत, कारण कोर्टाने हा आदेश देताना आमचा विचार केला नाही किंवा ज्या प्रकारे शेतकरी आत्महत्या होत नाही तेव्हा कोर्ट अशा प्रकारचा आदेश का देत नाही असाही प्रश्न या शेतकरी नेत्यांनी विचारलेला आहे.
हम्म.
त्यामुळे आता बच्चू कडू किंवा इतरही शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे की आम्ही न्यायालयाचा अवमान करणार नाही, मात्र पोलिसांनी आम्हाला अटक करावी, आम्ही जेल भरोसाठी तयार आहोत. आणि त्या पार्श्वभूमीवर आता बच्चू कडूंनी एक पत्र तयार केलेलं आहे पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक nagpur ग्रामीण यांना आणि खापरीजवळ असलेले पोलिसांचा जो ताफा आहे किंवा पोलिसांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आता हे पत्र देण्यासाठी बच्चू कडू
हम्म.
राजू शेट्टी असतील, अजित नवले असतील आणि इतरही शेतकरी नेते जे आहेत ते निघालेले आहेत. सर्वांनी सोबत येऊ नये असं आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर दिव्यांग जे या मोर्चामध्ये सहभागी किंवा आंदोलनात सहभागी झालेले आहेत त्यांनाही येऊ नये असं सांगितलेलं आहे. केवळ आम्ही पत्र देऊन येतो आणि त्यानंतर पोलिसांनी काय आहे तो त्यांचा निर्णय घ्यावा असंही बच्चू कडू यांनी स्पष्ट केलेलं आहे. आम्ही जेलभरोसाठी तयार आहोत, आंदोलनातून मागे हटणार नाही आणि कोर्टाचा देखील अवमान करणार नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर इतरही नेत्यांनी घेतलेली आहे.
हम्म.
त्यामुळे आता बच्चू कडू निघालेले आहेत पत्र द्यायला. पत्रानंतर पोलीस काय भूमिका घेतात, कारण कोर्टाचा आदेश आलेला आहे.
जितेंद्र, बच्चू कडू यांनी भूमिका घेतल्यानंतर पोलीस आणि प्रशासनासमोर एक मोठा पेच निर्माण झालाय.
नक्कीच पोलीस आणि प्रशासनासमोर नक्कीच एक पेच निर्माण झालेला आहे की कोर्टाने आदेश दिला होता की सहा वाजेपर्यंत हे आंदोलन स्थळ रिकामं करावं.
हम्म.
त्या पाठीमागची कारणंही कोर्टाने स्पष्ट केलेली होती की आंदोलनाची जी वेळ होती किंवा तारीख होती ती केवळ एक दिवसाची परमिशन होती पोलिसांनी दिलेली.
हो.
जे आंदोलन स्थळ होतं त्या आंदोलन स्थळावर हे आंदोलन करण्यात आलेलं नाही आणि nagpurच्या महामार्गावर ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी रस्त्यावर जाम लागलेला आहे, नागरिकांना त्रास होतोय, रुग्णांना त्रास होतोय.
हम्म.
त्यामुळे आंदोलन जे आहे ते आंदोलन स्थळ सहा वाजेपर्यंत रिकामं करावं आणि जर आंदोलनकर्त्यांनी हे आंदोलन स्थळ रिकामं केलेलं नाही तर पोलिसांनी उचित कारवाई करावी असंही आदेशात कोर्टाने म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता कोर्टाचा आदेश आलेला आहे आणि बच्चू कडू किंवा इतर जे शेतकरी नेते आहेत ते आंदोलनातून मागे हटण्यासाठी तयार नाही. त्यामुळे आता जी काही कारवाई करायची आहे ती पोलिसांनी करावी.
हम्म.
आम्ही पोलीस कारवाई करत असेल तर आम्ही तयार आहोत, आम्ही जेल भरोसाठी तयार आहोत, कोणी जामीन घेणार नाही असंही भूमिका शेतकरी नेत्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासनासमोर पेच आहे, कारण आंदोलक मोठ्या संख्येने इथे गोळा झालेले आहेत. त्यामुळे एवढ्या मोठ्या आंदोलकांना हँडल कसं करायचं हे हा प्रश्न प्रशासनासमोर आहे. तर दुसरीकडे कोर्टाचाही अवमान झाला नाही पाहिजे, कारण उद्या कोर्टासमोर पोलीस आयुक्तांनाही आपलं अहवाल सादर करायचा आहे की या आंदोलनाच्या बद्दल नेमकी पोलिसांची काय भूमिका होती किंवा प्रशासनाची काय भूमिका होती. त्यामुळे आता प्रशासनासमोर पेच निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर सरकारकडनं जे प्रतिनिधी येणार होते, दोन राज्यमंत्री येणार होते चर्चेसाठी, ते अजूनही आलेले नाही. भलेही आशिष जयस्वाल nagpurात पोहोचले, मात्र ते आंदोलनस्थळी अजून पोहोचलेले नाही. त्यामुळे आता सरकारवरच आंदोलनकर्त्यांतर्फे आरोप करण्यात येत आहे की हे खेळी खेळण्यात येत आहे आंदोलकांसोबत आणि त्यामुळे कोर्टाकडून तसा आदेश आणण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नेमकं पोलीस प्रशासन काय भूमिका घेतं हे बघावं लागेल, कारण बच्चू कडू आणि शेतकरी नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे की आम्ही आंदोलनातून मागे हटणार नाही, मात्र न्यायालयाचा अवमान देखील करणार नाही आणि पोलिसांना वाटत असेल तर त्यांनी हमखास आम्हाला अटक करावी. गुरु
जितेंद्र, आता थोड्या वेळापूर्वीच बच्चू कडू यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पोलीस जिथपर्यंत उभे आहेत तिथे आपण जाऊयात, त्यांना पत्र देऊयात आणि त्यासाठी म्हणून ते निघालेले. साधारणपणे किती अंतरावरती पोलीस त्या सगळ्या आंदोलन स्थळापासून उभे आहेत?
आंदोलन जे आहे ते आंदोलनाची जी जागा निश्चित केलेली होती ती कॉटन रिसर्च अँड इन्स्टिट्यूट जवळची निश्चित केलेली होती. मात्र त्याच्यापूर्वीच जामठ्या जवळचं ओव्हरब्रिज आहे आउटर रिंग रोडचा, तिथे हे आंदोलन करण्यात आलेलं होतं.
बर
जेव्हा वर्धेवरून बच्चू कडू आपल्या आंदोलनकर्त्यांसह आले तेव्हा तिथेच ठाण मांडून बसले आणि आताही तिथेच आहेत. आता इथपासून जे पोलिसांचं जे अंतर आहे.
बरं बरं त्यामुळे आता पोलीस प्रशासन काय भूमिका घेतं, बच्चू कडू यांनी भूमिका मांडल्यानंतर हे आपल्याला पाहावं लागेल. धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.